नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हणजे प्रत्येकाच्या अंगावरती शहरा शहरा का येणारा अनुभव असतो. कारण की कोणी आपण सांगितलेलं असतं किंवा इकडून तिकडून ऐकलेलं असतं की हे असं होतं, हे नियम आहेत, ते नियम आहेत, ही अटी आहेत आणि आपण त्यालाच घाबरतो आणि पारायण करायचं आपल्या मनातलं तिथंच आपण स्टॉप करतो. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की कुठलीही मनात शंका न बाळगता अगदी खंबीरपणाने तुम्ही हा व्हिडिओ पहा, अगदी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नाही समजला तर दोन तीन वेळा पहा, नीट संपूर्ण ऐका आणि मग पारायण करा आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुरुचरित्राचं पारायण खूप प्रभावशाली आहे आणि शक्तिशाली आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर याचे नियम काटेकोरपणे पाळा की अगदी सविस्तरपणे पारायण कसं करायचं, सगळे नियम, अटी, खानपान किंवा अगदी बारीक सारीक गोष्टी, पूजा कशी मांडायची, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर सर्वात अगोदर बघा, तुम्ही गु गुरुचरित्राचं पारायण सुरू करताना कधी करायचं, तर तुम्ही शुक्रवारपासून सुरू करू शकताय किंवा शनिवारपासून. शक्यतो तुम्ही शुक्रवारपासून जर सुरू केलं तर त्याचे सात दिवसाचं पारायण असतं, ते तुम्हाला गुरुवार सात दिवस पूर्ण होतात आणि त्याची सांगता तुमची, त्याचं उद्यापन तुमचं शुक्रवारी येते. किंवा तुम्ही शनिवारी सुरू केलं तरी पण चालतं, शनिवारचा पण दिवस चांगला असतो. तुम्ही गुरुवारी करा, सॉरी शुक्रवारी करा किंवा शनिवारी करा, कोणत्याही वारी तुम्ही सुरू करू शकता. तर त्याच्या अगोदर तुम्हाला आदल्या दिवशी बघा, आ, उद्या श शुक्रवार आहे, म्हणजे आज गुरुवार आहे आणि तुम्हाला उद्यापासून पारायण सुरू करायचं आहे, तर तुम्ही आदल्या दिवशी काय करायचं, पाच नैवेद्य करायचे, पुरणपोळीचे पाच नैवेद्य करायचे. त्यातले चार जे आपले कुत्रे असतात त्या कुत्र्यांना चार नैवेद्य खाऊ घालायचे आणि एक गाईला घास द्यायचा, म्हणजे गाईला एक नैवेद्य, चार कुत्र्यांना नैवेद्य द्यायचे. नंतर न दुसऱ्या दिवशी तुम्ही शक्यतो हे ब्रह्मांड मुहूर्तावरती करा. स पहाटे तीन वाजल्यापासून तुम्ही सायंकाळच्या चार वाजेपर्यंत हे व्रत करू शकता, सॉरी हे तुम्ही पारायण करू शकता. पण ब्रह्मांड मुहूर्तावरती जे केलेलं असतं ना, अतिशय शुभ आणि इतकं छान त्याचे रिझल्ट असतात ना, शक्यतो ब्रह्मांड मुहूर्तावरती करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो गृहिणी असतात त्यांना शक्य होत नाही, पण तरी पण ब्रह्मांड मुहूर्तावरती करण्याचा प्रयत्न करा. समजा तुम्ही सकाळचं करणार असेल, अगदी ब्रह्मांड मुहूर्तावरती करणार असेल, तर सकाळच्या वेळेस सर्वात अगोदर आंघोळ करून छान तयार व्हायचं आणि देवपूजा करायची, देवपूजा करायची, आपल्या घरातील देवपूजा करायची आणि स्वामींची आपली काही नित्यसेवा आहे ती नित्यसेवा आटपून घ्यायची आणि आपलं जे पारायण करायचं आहे त्याची आपण पूजा मांडायची. सर्वात अगोदर पूजा मांडताना आपल्याला स्वा स्वामी महाराजांचा एक फोटो तरी हवा किंवा दत्त महाराजांची एक मूर्ती किंवा फोटो, दोन्हीपैकी एक तरी आपल्याला पूजेसाठी हवा आहे. तर तिची पूजा मांडून घ्यायची. पूजा मांडून घेतल्यानंतरनं तुम्ही आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. सात दिवस आपल्याला अखंड दिवा लावून घ्यायचा आहे आणि अधूनमधून घरामध्ये गोमूत्र तुम्ही शिंपडत जावा. यावेळेस भरपूर तुम्हाला अनुभव येतात की म्हणजे आपल्या भोवती, आपल्या घरात, आपल्यावरती जी काही निगेटिव्हिटी असते ती आपल्याला पॉझिटिव्ह पारायण असतं, त्या पॉझिटिव्ह गोष्टी घडून देत नाही, त्यामुळे पारायण थांबवण्याचा प्रयत्न बऱ्यापैकी होतो. त्यामुळे त्या गोष्टी इग्नोर करून, मन खंबीर करून, घट्ट करून अगदी शांतपणे रिलॅक्समध्ये तुम्ही हे पारायण पूर्ण करायचं. आणि त्या अगोदर सर्वात अगोदर संकल्प करायचा. तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी करताय त्यासाठी संकल्प सोडायचा. तुमचं नाव, गाव, गोत्र सांगून तुम्ही हातावर तांदूळ अक्षता घ्यायचा आणि ते, ते काय तुमच्या इच्छा आहे ते बोलून तुम्ही ताटामध्ये ते सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. हे संकल्पयुक्त तुम्हाला सात दिवस पारायण करायचं असतं. हे पारायण करताना कुठेही तुम्हाला खडना पडता कामा नये. म्हणजे तसे प्रयत्न होतात, निगेटिव्हिटी आपल्या साईडला जी असते ती ह्या गोष्टी घडून देत नाही. तरी खंबीरपणे राहायचं, आलेल्या गोष्टीला सामोरं जायचं, पण अखंड करायचं. जर समजा ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र चालू करणार त्या दिवशी पूर्ण मा पूजेची मांडणी करायची आणि वाचन करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. आणि वाचन करण्या अगोदर स्वामींची जी नित्यसेवा आहे आणि स्वामी स्तवन, न-, नित्यसेवेमध्ये काय येतं, स्वामी स्तवन, एकमाळ स्वामी समर्थ जप, गायत्री मंत्र आणि श्री गणपती अथर्वशीर्ष हे वाचून ग्रंथ वाचण्यास सुरुवात करायची. आणि आपण सुद्धा आसनावरती बसायचं आणि साईडला एक दत्त महाराजांसाठी सुद्धा आसन बसायला टाकायचं, कारण की आपल्याकडं पारायण चालू आहे तर आपल्याबरोबर दत्त महाराजसुद्धा पारायणाला येऊन बसतात, त्यासाठी त्यांच्यासाठी एक आसन टाकायचं. हे हे वाचन तुम्ही ना सकाळी तीन ते सायंकाळी चारच्या दरम्यान करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ टाळायची, कारण की ही ह्या वेळेस श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ह्या वेळेत तुम्ही ह्या वेळ जी आहे बारा ते साडेबारा ह्या वेळेत तुम्ही वाचन करायचं नाही. गुरुचरित्र या कालावधीत परान्न वर्ज्य, बाहेरच्या लोकांचं तुम्ही खायचं नाही. फक्त तुमच्या माहेरचं असेल तरी चालेल, फक्त पण शक्यतो माहेरचं पण टाळा, पण फक्त घरातलं खायचं, बाहेरचं बेकरीचं मार्केटचं काही सगळं बंद करायचं. घरात जे बनेल तेच फक्त आपण खायचं असतं. आणि ह्या काळात तुम्ही चप्पल घालू शक घाल घालणार असेल तर तुम्ही रबरी घाला किंवा जी नायलॉनची असते ती घाला. शक्यतो चप्पल घालणं टाळा. आणि त्यावेळी या काळात तुमचा जे पारायण करणार आहे त्यांचा तो उपवास राहतो, मग तुम्ही एक धान्य उपवास करायचा. म्हणजे गहू खाणार असेल तर गहूच खायचा, तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाणार असेल तर तीच खायची. सात दिवस तुम्ही हेच खायचं. आणि त्याचबरोबर भाज्या ज्या असतात त्या भाज्या तुम्हाला बटाटा चालू शकतो, कडधान्य डाळी पूर्णपणे वर्ज्य करायच्या, बटाटा दूध चालू शकतं, हे तुम्ही खाऊ शकता. आणि जर याच्यामध्ये जर तुम्हाला अडचण आली, समजा महिला असतील, मासिक धर्म असेल, तर शक्यतो तुम्ही तारखा बघून तुमच्या पारायणाला सुरुवात करा. तरीही चुकून आला दुसऱ्या कोणाकडून, घरातील व्यक्ती मुलगी असेल, कोणी पती असतील, दीर जाव कोणी असेल, त्यांच्याकडून हे पारायण पूर्ण करून.
उपवास असेल तर खिचडी आपल्याला चालत नाही आणि त्याचबरोबर भाजीबरोबर तुम्हाला कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य आहे.
गुरुचरित्राचं पारायण करतोय तर ह्यावेळेस अडीअडचणी येतात. जरी समजा घरी की समजा घरी हे पारायण करताना जर आपल्या घरी कोणी करताना को कोणी देवाघरी गेलं तर त्याच्या घरी किंवा त्यांच्या अंत्यविधीला तुम्ही जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात जर कोणी देवाघरी गेले तर अशा वेळेला गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचं, त्याला अर्धवट सोडायचं नाही. घरात पारायण चालू असताना वेळोवेळी गोमूत्र. आणि आता सांगते, या काळामध्ये पारायण चालू असताना किंवा पारायण तुम्ही सुरू करताय तर त्या अगोदर तुम्हाला या महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे की यावेळेस आपल्याला परान्न तर वर्ज्य करायचंच आहे, परायण परान्न आपल्याला घ्यायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला मांसाहारसुद्धा करायचा नाही, मांसाहार परान्न पूर्णपणे वर्ज्य. आणि त्याचबरोबर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे सात ते आठ दिवस आहेत ते आपल्याला पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गादीवरती, सोफ्यावरती, पलंगावरती बसायचं नाही किंवा झोपायचं नाही. शक्यतो गादी आपल्याला झोपायला नकोच, तर का आपल्याला खाली चटई टाकायची, चटईवरती आपण झोपायचं, पण गादी बेड नको, सोफा वगैरे काही नाही घ्यायचं. कारण की आपण देवाला गादी दिलेली असते, आपण देवाची पूजा मांडली म्हणजे आपण देवाला गादी देतो, तर मग आपण गादीवरती झोपू शकत नाही. तर ह्या काही गोष्टी होत्या, ह्या गोष्टी गुरुचरित्र पारायणामध्ये पाळायच्या असतात. जास्त काही अवघड नियम नाहीत आणि ह्या गोष्टी फॉलो करून तुम्ही गुरुचरित्र पारायण अगदी निर्विघ्नपणे पार पाडू शकता. जर तुमच्या काही अजून शंका असतील तर कमेंटमध्ये प्रश्न विचारा, त्यावरती मी तुम्हाला उत्तर देईन. जर हा व्हिडिओ तुम्हाला अगदीच म्हणजे थोडा जरी मत महत्त्वाचा वाटला किंवा तर तुम्ही फायदेशीर वाटला तर एक लाईक जरूर करा आणि स्वामींच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी हीच आप हीच इच्छा व्यक्त करेल की सर्वांचं जे पारायण आहे ते निर्विघ्नपणे पार पडू देत, सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. त्याचबरोबर एक सांगू इच्छिते की गुरुचरित्राचं पारायण म्हणजे प करायचं म्हणजे प्रत्येकाच्या मनात शंकेचाच प्रश्न आहे की म्हणजे बरेच जण ऐकतात की महिलांनी करू नये, तर महिला बिनधास्त करू शकतात. फक्त हा ग्रंथ जो आहे तर तुम्ही दिंडोरी प्रणीतचा केंद्रातून ग्रंथ घ्या, तो महिला वा वाचू शकतात आणि याची मूळ प्रत आहे ती पुरुषांनी वाचायची असते. आणि हा ग्रंथ ज्यांना कोणाला शंका आहे किंवा गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा, हीच स्वामी सेवा, dattaseva आहे हे लक्षात ठेवा.
स्वामींची शिकवण काय बघा, की एखाद्याला गरजूला मदत करणे. मग काहींना माय करायची इच्छा असते पण पूर्ण माहिती नसते, हां, तर त्या व्यक्तींपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोचवा किंवा कोणताही स्वामींचा म्हणा, दत्त महाराजांचा म्हणा, जी माहिती त्यांना गरजेची आहे त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं काम म्हणजेच एक ती स्वामी सेवा आहे, dattaseva आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओची ज्यांना गरज आहे, जे करू इच्छित आहेत, त्यांना काही माहीत नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. स्वामी दत्त महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण
पूर्ण करतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.